नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवेच्या माध्यमातून वेगवेगळ्या विभागामध्ये भरती प्रक्रिया राबवली जात आहे आणि आता लोकसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी अनेक विभागांच्या जाहिराती येत आहेत किंवा येणार आहेत, किंवा जोरदार तयारी चालू ठेवा. त्यातच आज महाराष्ट्र टाइम्स या वृत्तपत्रामध्ये ही बातमी प्रकाशित झालेली आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये तब्बल 42,000 जागा ह्या रिक्त आहेत आणि येणाऱ्या काळात त्या भरल्या जाणार आहेत. मग यामध्ये काय माहिती सांगितलेली आहे तर मुंबई महानगरपालिकेमधला जो सामान्य प्रशासन विभाग आहे त्यातल्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने ही माहिती सांगितलेली आहे की 42,000 जागा रिक्त आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या सर्व जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये मग अगदी शिपाई पदापासून कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, अग्निशमन कर्मचारी, अभियंता अशा वेगवेगळ्या संवर्गामध्ये ही पदं असणार आहेत. तेव्हा जोरदार तयारी करा, कारण लवकरच भरती प्रक्रियेला सुरुवात होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या सगळ्या भरती प्रक्रियेमध्ये तुम्हाला मदत व्हावी या अनुषंगानं इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक सरळ सेवेची बॅच आहे. यामध्ये परिपूर्ण असा अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे. या बॅचवरती तुम्हाला आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण 30% डिस्काउंट देत आहोत, तेव्हा पूर्ण फी भरण्याची गरज नाही. नक्कीच या 30% डिस्काउंटचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला फोन करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.